लातूरच्या ahmedpur ग्रामीण रुग्णालयातील भोंगळ कारभारामुळे एका गर्भवती महिलेचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना उघड झाली आहे. ahmedpur तालुक्यातील धानोरा येथील दीपाली दयानंद वाघमारे यांना delivery साठी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. डॉक्टरांनी नॉर्मल delivery चे आश्वासन देत दाखल करून घेतलं, मात्र प्रकृती खालावल्यावर आज सकाळी latur शासकीय रुग्णालयात रेफर करण्यात आलं. रस्त्यातच पोटातील बाळासह महिलेचा मृत्यू झालाय. या घटनेमुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळेच मृत्यू झाल्याचा आरोप करत संताप व्यक्त केला जातोय.
लातूरला
हं.
तिकडे अं, सरांना पाठवले.
नाही, तिथं ॲडमिट केल्यावर काय म्हणाले ते सांगा.
तिथं ॲडमिट केल्यावर म्हणाले काल दोन वाजता आले दुपारी, दुपारी दोन वाजता घेऊन आले. माझ्या लेकराला ॲडमिट केलं, दीपाली वाघमारे ॲडमिट केलं.
हं.
मग ॲडमिट केल्यावर थोड्या वेळानं होत्या म्हणाले, ट्रीटमेंट चालू केलं. पहिल्यानं आहे माझी दीपाली वाघमारे, पहिल्यानं आहे, दुसरं मूल बाळ नाही, कोणीच नाही, हेच होतं. आता लय दिवसाला होऊ लागलं सर माझ्या लेकराला. मग मी मॅडमला बोलले, मॅडमला बोलले मॅडम कसं कधी होईल, आलेल्या सगळ्या मुली व्हाल्यात, आलेल्या मुली व्हाल्यात, माझं लेकरू का बरं होईना झालं म्हणून मी बोलले. मॅडम म्हणल्या बदली खाली बदली खाली मॅडम येऊ लागल्या, म्हणाल्या आता होईल तेव्हा होईल म्हणाल्या, संध्याकाळी होत्या म्हणाल्या, पुन्हा मग नंतर म्हणल्या की पाट पाट होत्या म्हणल्या, चार वा चार पाच वाजेपर्यंत होत्या म्हणल्या. चार पाच वाजता म्हणले मी मॅडम लय वेळ झाला आहे, कालपासून हाय माझं लेकरू येतं म्हणले. मग दुसऱ्या मॅडम आल्या, त्या मॅडमनं मग तपासल्या बघतिल्या. मग मॅडमनं म्हणल्या सिजर करावं लागतंय म्हणल्या, सिजर करावं लागतंय, करावं लागतंय, करावं लागतंय.
हं.
माझी माझ्या आईची सही घेतल्या मॅडमनं, सही घेतल्या आणि क्वार्टरमध्ये घेऊन गेल्या.
हं. हं.
माझं लेकरू चहा बिस्किट खाल्यालं चलत गेलं, मॅडम सोबत चलत गेलं लेकरू माझं क्वार्टरमध्ये चलत गेलं. निष्काळजीमुळं, सरांच्या निष्काळजीमुळं माझ्या लेकराचा आज मृत्यू झाला.
म्हणजे मृत्यू कुठे झाला? लातूरला झाला का अहमदपुरात झाला?
वाटणे येताना झाला, वाटणे येताना झाला.
बरं. मग
मला आता ही न्याय तुमच्याकडून पाहिजे, मला कशी न्याय देता आता बघा तुम्ही माझ्या लेकरासाठी तुम्ही.
मग डॉक्टरनी तर तुम्हाला इकडे पाठवलं. मग तुमचं असं काही म्हणणं आहे का की डॉक्टरचा निष्काळजीपणा वगैरे झाला याच्यात?
हा, निष्काळजीपणा केले डॉक्टरने सर.
तुम्हाला अ, शेवटपर्यंत सांगितलंच नाही का किंवा नेमकं काय झालं?
हा नाही सांगतीलच नाही डॉक्टर, काय झाले नेमकं मला सांगा म्हणतं सांगतील नाहीत. मला म्हणाले की ताई तुम्ही जावा आधी latur गाठा तुम्ही, मला म्हणाले. मला काय झाले सांगा सर म्हणलं तर मला कोण्या सरनं सांगतील नाहीत.
कोण?
आधी तुम्ही जावा म्हणले सर, मी हात जोडले नका मला वाटला नका माझ्यासोबत कुणी नाही म्हणले, इथंच बघा म्हणले तर नाही तुम्ही जावा म्हणून गाडी बोलवले ॲम्ब्युलन्स आणि पाठवले.
त्यामध्ये किनगावचे सुद्धा डॉक्टर होते. मी म्हणले कोण्या गावचे हा सर तुम्ही? म्हणले तर किनगावचा हा म्हणले मी. सलाईन लावून आता पाठवले त्याने, त्याचं काम केले बरे. आता माझ्या लेकराचं असं झालं, मला आता न्याय बघा, आता तुमच्या शासनाकडून का आहे काय नाही ते बघा. ह्याच्या पुढून तर दुसऱ्या कोणाच्या लेकराचा होऊ नये.